बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे या महान विभूतींना अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. माननीय राजरत्न साहेब, भंतेजी, जतकर साहेब, सगळ्यांचं नाव घेणं मला शक्य नाही. सन्माननीय मंच आणि आपण बंधू आणि भगिनींनो, गेले 30 वर्ष ज्या दिवसाची मी अपेक्षा केली होती तो दिवस आज उजाडला. कारण मी 90 सालापासून या दिवसाची वाट पाहत होतो. मी पूर्वाश्रमीचा भूतकाळ जास्त सांगत नाही, पण मी होलार जातीचा आहे. माझी जात इतकी नगण्य, दलितातली अतिशय दलित, पूर्वाश्रमीचं सांगतोय, ते खरं विसरायचं आहे, विसरलेलो आहे मी 30 वर्षापूर्वीच. परंतु आज जो दीक्षा घेण्याचा जो कार्यक्रम आहे ती कुठल्या उद्वेगानं, रागानं, त्वेषानं, मत्सरानं किंवा कोणावर सोडवा किंवा मागल्या धर्माला किंवा चालीरीतीला त्यांना नावं ठेवून किंवा अशा निगेटिव्ह मानसिक स्थितीमध्ये मी आज धम्म घेत नाही. मी पूर्ण बुद्धमय झालेलो आहे आणि पूर्ण शांततेनं, अतिशय चांगल्या पद्धतीनं हा धर्म स्वीकारत आहे. मी गेले 30-70 वर्ष या समाजामध्ये कसा जगलो, काय जगलो हेही सांगत नाही. आणि आज कारण हा माझा समाज इतका अज्ञानी आहे, दारिद्र्यात आहे, अंधश्रद्धेमध्ये आहे, खूप खूप रूढी परंपरेमध्ये च्या घाणीत पडलेला आहे. अशा अवस्थेत मी गेले 30 वर्ष ज्या दिवशी मला बाबासाहेब आंबेडकर कळाले, नंतर मला त्यांच्या साहित्यातून, चरित्रातून बुद्ध समजला. त्या दिवसापासून मी 90 सालापासून माझ्या समाजाला बाबासाहेब आणि बुद्ध प्रशिक्षणाच्या माध्यमातून सतत सतत सांगण्याला गेले 30-35 वर्ष माननीय सुकुमार कांबळे साहेब इथं साक्षीदार आहेत माझे, त्यांना त्यांच्या समेतसुद्धा मी तो 4 वर्ष रात्रंदिवस धम्म, बुद्ध, बाबासाहेब आणि बाबासाहेबांच्या सर्व चळवळीचा शिक्षक जसे खडूफळ्यावर शिकवतात तसं मी शिकवत होतो. कारण मला वाटत होतं माझ्याबरोबर माझ्या समाजात जागृती व्हावी आणि माझ्या समाजातील किमान 100 लोकांनी माझ्याबरोबर धम्म स्वीकारावा म्हणून मी वाट पाहत होतो.
मला आता म्हणतात की म्हातारपणी तुम्हाला हे सुचलं नाही, म्हातारपणी हे सुचलेलं नाही. मी वाट बघत होतो बऱ्याच वेळा. 2000 सालापासून मी सरना सुद्धा म्हणत होतो, मातंग होलार परिषदा घेऊया, धम्म परिषदा घेतलेल्या आहेत. बीडमध्ये मी दौंडवाडीला सुद्धा धम्म परिषद होलार समाजाची घेतली होती, तिथंसुद्धा इथं आले असतील माझे कार्यकर्ते, त्यांच्या समेतसुद्धा मी त्यांना एक दिवस सांगत होतो की धम्माशिवाय आपल्याला पर्याय नाही, या जातीचा उद्धार धम्माशिवाय होणार नाही. 56 साली जर बाबासाहेबांच्या नागपूरच्या धम्मदीक्षेला जरी रडत, कारण काही पंढरपूरवरून सोलापूरवरून लोक चालत गेली, त्यांच्याबरोबर एक दोन जरी होलाराचा गेला असता तर आज आमच्या जातीमध्ये खूप क्रांती, खूप अशा प्रकारचे विकास झाला असता, विद्वत्ता वाढली असती, दारिद्र्य गेलं असतं, अंधश्रद्धा गेली असती. पण ते अजूनही घडलेलं नाही, कारण बाबासाहेब अजून आमच्या या जातीमध्ये यायला कठीण जातो. त्याला जात ही जबाबदार आहे, जातीचं अज्ञान जबाबदार आहे. कुणावर रागावैतागाचं काही कारण नाही. पण हे मी आशा सोडली नाही. मी प्रथम दीक्षा घेतो आणि नंतर तरीही माझ्यावर कॉमेंट्स वगैरे जातीच्या केल्या जातात. हिंदुत्ववादी, माझ्या मुलांनी सांगितलं, हिंदुत्ववादी संघटना पंढरपूरमध्ये आक्रमक आहे, ते तुम्हाला त्रास देतील. तरीही कसल्याही भीतीपोटी मी भिलो नाही, कारण बाबा बाबा धम्मांचं बुद्ध धर्माच्या फिलॉसॉफीमध्ये अंगुलीमालाचं आणि बुद्धाचा तो प्रसंग सगळे वक्ते सांगतात, अंगावर शहारे येणारा तो प्रसंग आहे. बुद्ध तिथपर्यंत जाईपर्यंत ते घाबरले नव्हते, अंगुलीमालाला भिले नव्हते, त्यांच्याबरोबर करुणा होती. क्रौर्य माणसावर सुद्धा त्यांच्या हातात शस्त्र नसताना अंगुलीमालाचा क्रूर माणसावर सुद्धा करुणा दाखवली आणि त्याच्या हातातलं शस्त्र गळलं. तेव्हा मी या लोकांना न भीता आनंदानं अतिशय शांततेनं माझ्या घरातले सर्व कुटुंबाने मी आणि माझे सहकारी हा धम्म स्वीकारत आहे. बुद्ध कळायला, बुद्ध मला कळायला 30 वर्ष गेली, धम्म कळायला म्हणजे हे सतत सोपी गोष्ट नाही. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वातावरण या गोष्टी कळणं, सृष्टी समजते नजरेनं, पण दृष्टी येणं, बुद्ध नेहमी डोळं झाकून आतल्या आत आपण आपला शोध घेत होते, तो शोध 30 वर्ष मी धम्म जीवन जगत आलेलो आहे. फक्त दीक्षा घेतलेली नाही, तो प्रसंग मला आलेला नाही. आमच्या मॅडमला मी कन्व्हिन्स करत होतो, मला हा दिवस दाखवा. आणि नरसिंगे सर अगदी बुद्धासारखे, बाबासाहेबासारखे माझे मित्र, त्यांच्या अहमदपूरच्या धम्मदीक्षेला सुद्धा माझी हुलकावणी झालेली आहे. बरेच दिवस मी प्रयत्न करतोय आणि काल आज मागल्या आठवड्यात सरांनी फोन केला, मी आनंदानं नाचलो. सर आले घरी, अतिशय चांगलं. ज्या दिवशी मी घोषणा केली त्या दिवशी मला हलकं हलकं वाटायला लागलं. रात्रभर शांत मी झोपलो. तेव्हापासून माझी पोस्ट व्हायरल झाली, 70,000 लोकांनी ते ऐकलं. उलट्या सुलट्या उलट्या सुलट्या कॉमेंट्स येत गेल्या, पण त्याला मी घाबरलो नाही. आणि राजरत्न आंबेडकर साहेबांनाही भेटण्यासाठी नगरला सुद्धा आपण प्रयत्न केला होता. मी त्यांचा सुद्धा पाठपुरावा करत होतो, कधी ते भेटतील, कधी ते भेटतील. आणि आज अचानक आमच्या पांडुरंगाचं नाव मी घेत नाही, पण ते आमच्या जीवनात आलेले बुद्ध एकदम मला रेस्ट हाऊसवर दिसले. माझं हृदय भरून आलं आणि मी त्यांना सांगितलं, ही दीक्षा मला पंढरपूरमध्ये करायची, त्याच्यासाठी मी थांबलो होतो. तिथला कर्मठ हिंदुत्ववादी माणसं RSS सगळे आहेत, त्यांच्या हिटलिस्टवर मी आहे. आणि म्हणून मी साहेबांना सांगितलं की धम्माची चळवळ आमच्या सोलापूर जिल्ह्यात कमी आहे आणि पंढरपूरमध्ये तर नगण्यच आहे. तेव्हा तांगडे साहेबांना बीडमध्ये येऊन मी म्हणलो होतो, मला पंढरपूरमध्ये दीक्षा सोहळा करायचा आहे, दीक्षा घ्यायची आहे, कारण मला जाहीर करायचं आहे पंढरपूर हे बुद्ध नगरी आहे, पंढरपूर नाही. आणि या सोहळ्याच्या मार्फत मला हे करायचा असा प्रयत्न मी केला होता. पण असो, वेळ गेली, वय बी वाढलं आणि वयाही वयात आशा मात्र मी सोडलेली नाही. आणि आज हा सुवर्ण दिवस माझ्या जीवनात उगवला. आणि अशा प्रकारे मी अध्यक्ष साहेब हनुमंते साहेबांना आणि त्या अध्यक्ष साहेबांना म्हटलो की आता मी फुल टाईम काम करतो मरेपर्यंत. आणि एक जाता जाता एक आमच्या जातीतली एक प्रथा सांगतो की मेल्यावर टाळ मृदुंगात न्यायची प्रथा आहे होलार जातीमध्ये. अभंग म्हणतात वगैरे आणि त्या टाळात हे बघितल्यानंतर पै पाहुण्यात मी जातो, बघितो ह्यावर सुद्धा कॉमेंट्स आलेले आहेत. माझ्या समाजानं माझ्यावर निषेध केला आहे त्या बहिष्कार टाकण्याचा. तर त्या टाळ मृदुंगात आणि विठ्ठलाच्या भजनात वगैरे मला मरायचं नाही, निळ्या झेंड्याखाली त्रिशरण आणि पंचशील घेऊन मरायचं आहे, हे मी पण केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आजचा दिवस उगवला, मी धन्य झालो. मी इथून पुढं ही मोमेंट.